कॅनव्हास घेतलेले मी, कॅनव्हास घेतलेले. आता मला मागे हुक करायचे, तर मी तुम्हाला सोपी पद्धत कशी ते शिकवणार आहे. ब्लाऊजच्या बॅक साईडला हुक करायचे आणि ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसले पाहिजे. तर आपण गळा रुंदी घेतलेली 12 सेंटीमीटर, कॅनव्हासवर 1 सेंटीमीटर जास्त घ्यायची म्हणजे 13 सेंटीमीटर. आता इथे 13 सेंटीमीटर घेतल्यानंतर इथे मी 9 सेंटीमीटर घेणार आहे. स्क्वेअर करून घेते मी. याला गळ्याचा आकार देणार आहे, गोल गळ्याचा, कारण बॅक साईडला बंद म्हणजे हुक्स येतं. माझा बॅकचा गळा किती आहे ते मी तुम्हाला दाखवते मी. तर मला बॅकला पूर्ण म्हणजे डिझाईन करायची आहे, सर्कल विंडो सर्कल करायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, मी फक्त याची हाईट मोजून घेतेय. हे बघू शकता, तर मला बंद गळा करायचा बॅक साईडला, त्याच्यामुळं मी ही उंची पूर्ण मोजून घेतेय. माझे हुक्स बॅक साईडला आहेत, त्याच्यामुळे मी उंची फक्त आपली बॅक साईडची उंची पूर्ण मोजून मार्किंग केलेली आहे. इथे मी मिनिमम 3 सेंटीमीटर डिस्टन्स सोडत आहे, कारण हा डिस्टन्स खूप महत्वाचा आहे. तर हे आहे आपलं 3 सेंटीमीटर मार्जिन. आपल्याला किती छातीच्या बाराव्यापेक्षा 2 ते 2.5 3 सेंटीमीटर एक्स्ट्रा वाढवता येतो गळा. छातीचा बारावा आहे माझा 7.5 सेंटीमीटर, तर मी हा 9.5 सेंटीमीटर ठेवते, 2 सेंटीमीटर वाढवलाय मी रुंदीला गळा. मला जास्त डीप पण नकोय आणि जास्त ओपन पण नकोय. बॅक साईडला मिनिमम थोडंसं कापड राहिलं पाहिजे. इथेही मी डिझाईन जशी असेल त्याच्यावर डिपेंड असतं तुम्हाला किती घ्यायचा आहे गळा. तर इथे मी शिवण्यासाठी 2 सेंटीमीटर प्लस ऍड करते. तर माझा हा गळ्याचा मधला डिस्टन्स झाला किती आहे 18. तर इथे मी परत 9.5 सेंटीमीटरची मार्किंग टाकते, कारण विंडो गळा आहे. विंडो मध्ये तुम्ही कुठलाही शेप देऊ शकता. मी देणार आहे तो स्क्वेअर मध्ये, पण त्याचे कोपरे राऊंड येतं अशा प्रकारे. मला हुक बॅक साईडला टाकायचे, तर हे बघू शकता तुम्ही, अशा फक्त मी कोपरे कव्हर केलेले आहेत, कारण जेणेकरून आपला गळा खूप ब्रॉड होता कामा नये. जर खूप ब्रॉड झाला तर ते खूप खराब दिसतं. तर हे मी 2 सेंटीमीटर एक्स्ट्रा घेतलेले आहे. मी इथेही 2 हुक्स टाकणार आहे, त्याच्यामुळे मी एक 2 पॉइंट मी आतमध्ये मार्किंग करते आणि इथेही बॅक साईडला मी हुक्स टाकणार आहे, त्याच्यामुळे इथेही मी 2 पॉइंट आतमध्ये मार्किंग करते. हे खूप आणि खूप सुंदर पॅटर्न होतो आणि खूप सुरेख दिसतो दिसतानाही. याला आपल्याला बॅक साईडला काज बटन करायला सोपं जातं आणि फिनिशिंग खूप सुरेख दिसतं. तुम्हाला मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही वापर करा, की जेणेकरून जर बंद गळा केला तर हुक लुक कसे यूज करायचे, बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम्स असतात, तर ते कसे यूज करायचे ते दाखवते. ते आवर्जून लक्षात ठेवा आणि त्या टिप्स वापरा, जेणेकरून तुम्हाला हेल्प होईल. बघू शकता तुम्ही, मी फक्त कॅनव्हास 3 सेंटीमीटर ते 2.5 सेंटीमीटर सोडून कापून घेतलेले आहे अशा प्रकारे. तर हे आपल्याला बॅक साईडला हाच गळा मार्किंग करायचा आहे. हे बघू शकता, असं मी ठेवलंय. आता जे माझी मशीन थोडीशी म्हणजे त्याच्यातून दिसत नाही, तर मी कॅनव्हास खाली ठेवून घेतलंय. याच्यात तुम्हाला छोटासा आकारामध्ये ट्रान्सपरंटमध्ये हा शेप दिसतो, त्या शेपवर परत मार्कआउट करायचा आहे. हे बघा, कारण आपण दोन्ही शेप वेगळे वेगळे काढले तर ते शेप प्रॉपर दिसत नाही. पहिल्या शेपवर दुसरा शेप दिला तर तो खूप सुंदर दिसतो आणि सेम त्याच प्रोसिजरमध्ये शेप येतो, चेंज येत नाही. हे बघू शकता तुम्ही. तर मला हे दिसतंय तसं मी मार्किंग करतेय. तुम्हालाही असं कॅनव्हासवर ठेवून ट्राय करा, त्याच्यातून बऱ्यापैकी शेप दिसतो. अशा प्रकारे मी पूर्ण मार्किंग करून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा जे वरचं होतं तेही कापून टाकतेय. अशा प्रकारे आपला गळा तयार होणार आहे. हा विंडो गळा आहे. स्ट्रिक्ट आवर्जून फॉलो करा, टिप्स फॉलो करा, कारण तुम्हाला प्रॉब्लेम्स येत असतील तर ह्या प्रॉब्लेम याच्यामुळे तुमचे सगळे टोटली प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. आता मी त्याला स्टिच कसं करायचं तेही तुम्हाला दाखवते. मी गळा पॅच प्रेस करून घेतलेला आहे. 1 सेंटीमीटर कापड सोडून गळा का हे केलाय. आता मला इथे थोडंसं कापड कमी पडतंय, ते मी जॉईंट करून घेते. अशा प्रकारे मी जॉईंट करून घेते, कापड थोडंसं कमी पडतंय.
आता गळा खूप मोठा असेल तर एवढं कापड जर आपण आणायचं म्हणलं तर आपल्याला 2 मीटर कडे जाईल, त्याच्यामुळं होता होईल तेवढं मॅनेज करायला शिकायचं. हा आतमध्ये पार्ट जाणार आहे, त्याच्यामुळे बाहेर काही दिसणार नाहीये कापड आपण जॉईंट केलंय असं. हे बघू शकता तुम्ही, हे कापड मी जॉईंट करून घेतलंय. आता मी किनारही देऊन घेते. अशा प्रकारे मी टोटली कापड जॉईंट करून घेतलंय. 1 सेंटीमीटर कापड सोडून मी कापून घेते. आता याला हे जे कापड आहे ते मी फोल्ड करून स्टिच करून घेते अशा प्रकारे. हे बघू शकता तुम्ही, असे टोटली जिथे मी पहिली टिप मारलेली आहे कॅनव्हासच्या एकदम कडेला, त्या प्रकारे मी टिप मारून घेतेय. तर अशा प्रकारे मी पूर्णपणे टिप मारून घेतेय, हे तुम्ही बघू शकता. जर आपण इस्त्रीने जर कॅनव्हास चिटकवलं तर ह्या कपड्यालाही आपण टिप मारू शकतो, पण विदाऊट इस्त्री बाय चान्स कधीतरी इस्त्री बंद पडते, तसंच काही माझं आज झालेलं आहे. त्याच्यामुळे ही टिप्स तुमच्यासोबत शेअर करायची माझं इच्छा झाली, त्याच्यामुळे मी करतेय. की ज्यावेळेस आपली इस्त्री बंद पडते त्यावेळेस काय करायचं. आता मी टोटली बिना इस्त्रीचा गळा पॅच करून घेतलेला आहे, कारण माझी इस्त्री बंद पडली. पण बंद पडल्यानंतर इस्त्री काहीही प्रॉब्लेम्स आले तरी कस्टमरला तर काम आपल्याला द्यावंच लागतं, मग ते कस्टमर नाराज नको व्हायला, गळा तर फिनिशिंग मध्ये दिसला पाहिजे. याच्यासाठी आता हे बघू शकता तुम्ही, हे माझं ब्लाऊजचं मार्किंग आहे. तर मी या बाजूने पेन टाकते, या बाजूला होल पाडून घेतले मी, हा माझा पॉइंट आहे बॅकचा. तर अशा प्रकारे मी आता ब्लाऊजचं बॅक पॅच करून घेते, बरोबर सेंटरला ठेवून खालच्या बाजूने एकदम सरळ ठेवायचे अशा प्रकारे. तर मी पूर्णपणे बॅक सरळ ठेवून पॅच करून घेते.
तर अशा प्रकारे मी पॅच करून कटिंग करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी पॅच करून कटिंग करून असे मी टक्स मारून घेते. माझे टक्स फिक्स मापा असतात मागच्या डाटचे, ज्या तुमचे किती असतील तेवढे मारून घेऊ शकता. अशा प्रकारे मी एकावर एक टिप मारून घेते. हे बघू शकता तुम्ही, दुसराही टक्स मी त्याच प्रकारे मारते. तर महत्वाचं म्हणजे तुम्हाला गळा लावायचा कसा ते माहित नसतं. बऱ्याच जण असे वेगळ्या वेगळ्या पद्धती शिकवतात, पण मी शिकवलेली पद्धत खूप सोपी आणि गळा खूप फिनिशिंग मध्ये दिसतो. हे बघू शकता, बॅकचं मी असं पकडून सेंटर काढून घेतेय खालच्या बाजूचा. तशाच प्रकारे वरचाही पॉइंट असाच पकडून सेंटर काढून घेतेय. अशा प्रकारे सेंटर दोन्ही काढून झालेले आहेत. आता मी गळा लावायचा आहे. गळ्याचाही सेंटरला छटका द्यायचा आहे आपल्याला. जसा आपण बॅकचा आणि याचा काढला त्याच प्रकारे यालाही मी छटका देऊन घेत आहे. बरेच जण पिना लावतात, पण पिना न लावता गळा कसा पलटी करायचा हे मी दाखवणार आहे. हे बघू शकता तुम्ही, मी कॅनव्हास जॉईंट करतेय, पण मी कॅनव्हास जॉईंट करताना गळा पूर्णपणे प्रॉपर येतोय का ह्याची काळजी घेत घेत जॉईंट करणार आहे. हे बघू शकता, हा सेंटर आहे. हलक्या हाताने मी गळ्यापर्यंत आली आहे. इथे आल्यानंतर मी खालच्या बाजूचा पूर्ण विचार करावा लागतो आपल्याला, हा पॉइंट बरोबर आहे की नाही. हा पॉइंट बरोबर घेऊन मधला गळा शेप म्हणजे प्रॉपर स्टिच करायचा आहे. अशा प्रकारे इथं आल्याच्या नंतर थांबतीये, परत चेक करतीये, हलवत नाहीये बिलकुल. मध्ये प्लेन असेल म्हणजे घडी पडत असेल तर कापडाला कव्हर करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. जर आपला बाय चान्स आपण मार्किंग करताना पेन थोडासा ओबडधोबड गेला असेल तर तो कव्हर कसा करायचा तेही मी दाखवतेय. शेप आपला परफेक्ट दिसला पाहिजे. शेप परफेक्ट दिसला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. हे बघू शकता, तर अशा प्रकारे मी ह्या बाजूचा शेप देऊन घेतलेला आहे. तर अशा प्रकारे मी शेवटी आलेले आहे. हा सेंटर आणि हा सेंटर मी एकत्र करतेय. इथे लॉक केले. मी आता दुसरा सेंटर ही स्टिच करून घेणार आहे. बिलकुलही मी काढत नाही कापड, जसं आहे तसं कंटिन्यू टिप मारून घेत आहे. ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी कंटिन्यू टिप मारून घेतलीये. अशा प्रकारे मी कंटिन्यू टिप मारून घेतलीये. आता तुमचा आपल्याला बॅक साईडला हुक्स करायचे का, तर ते कसे करायचे आणि विंडो गळा कसा करायचा तेही मी दाखवते. तुम्ही छोट्या छोट्या टिप्स आहेत, पूर्ण व्हिडिओ बघा, टिप्स मिस करू नका, कारण त्याच्यामुळे तुमचा खूप सारा म्हणजे लक्षात येणार आहे. आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. हे बघू शकता, इथे मी लॉक करून घेतले. ते लॉक का करायचं, कारण जेव्हा आपण कट करणार आहोत तेव्हा ते लॉक म्हणजे असं निसटल्यासारखं होतं. ते मी इथेही लॉक करून घेते, खालच्या बाजूलाही बघू शकता. मी इथेही लॉक करून घेतलंय. ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स येतात त्या बऱ्याच जणांना माहिती नसतात. आता इकडे बघा, इथे मी लॉक केले, इथे लॉक केले, इथे लॉक केले, इथे लॉक केले, जेणेकरून मला हे मध्ये कापायचे. मी हे कापलं, अर्धा सेंटीमीटर सोडून मी बॅकचा गळाही कापून घेतेय, बघू शकता. याच्या आधी एक अशा प्रकारे मी बॅकचा टोटली गळा कापून घेतेय. अर्धा सेंटीमीटरच कापड सोडतेय मी बाजूला. इथे बघू शकता मी इथे कट दिलाय एक अर्धा बरोबर मध्यावर. मी हाही गळा कट करून घेतेय अर्धा सेंटीमीटर कापड सोडून. हे बघा, अशा प्रकारे मी दोन्हीही बाजू वेगळ्या वेगळ्या केलेल्या आहेत बॅकच्या, कारण मला वरती इथेही हुक्स लावायचे आणि इथेही हुक्स लावायचे. तर अशा प्रकारे इकडे बघा, इथे मी छटका मारून घेतलेला आहे. तुम्हाला जमतील तेवढ्या जवळजवळ छटके मारायचे आहेत, जेणेकरून तुमचं कापड पलटी व्हायला इझी पलटी होईल आणि कुठेही फॉल्स येणार नाहीत. इथेही तुम्हाला टोटली छटके मारायचे आहेत, पण याच्यामध्ये एक काळजी घ्यायची तुम्हाला की जेणेकरून आपलं कापड जिथे छटके मारतोय तिथे आपलं शिलाई कट नाही झाली पाहिजे. जर तुमची शिलाई कट झाली तर तुमचा गळ्याचा जो पलटी करणार आहे त्यावेळेस तुमचं कापड बाहेर येतं, अशामुळे शक्यतो आपण चटके जिथं मारतोय तिथं शिलाई कट होऊन द्यायची नाही. ह्या छोट्या छोट्या टिप्स मी शेअर करतेय, तुम्हाला बऱ्यापैकी हेल्प होईल. आणि काही जर प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट करून कळवा, तुमच्या प्रॉब्लेमचे सोल्युशन केले जाईल. हे बघू शकता तुम्ही, हे माझं कापड आहे गळ्यामधलं निघलेलं. ह्या कापडाच्या मी दोन पट्ट्या करतेय, त्या कशा त्याही दाखवते. एक टोटली एकच करून घेतेय. एक केल्यानंतर आपण काच बटन पट्टी करतो तशा प्रकारे ही पट्टी मी करून घेतेय. हे बघू शकता, उलट सुलट बघून पट्टी करायची आहे. मी अशा प्रकारे काच बटन पट्टी 1 सेंटीमीटरचे टिप मारून घेतेय. त्याला किनार द्यायची आपल्याला, तर ती किनार फक्त आणि फक्त अस्तरवर द्यायची आहे. ती किनार देऊन झाली, आता मी ही पॅच करतेय. पण पॅच करताना इथे आपल्याला बरोबर अर्धा पाऊण सेंटीमीटरवर एक टिप मारायची आहे आणि स्क्वेअर करून पॅच करून घ्यायचं आहे. मी म्हणाल पट्टी एवढी मोठी कशासाठी, तर ती कशासाठी तेही मी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे मी पट्टी तयार करून घेतलेली आहे टोटली. आता आपल्याला हे पाठीमागचा भाग तयार झालेला आहे, तो फ्रंटचा भाग कसा स्टिच करायचा तेही दाखवते मी तुम्हाला. अशा प्रकारे आपण कप्स लावून घेतलेले आहेत. गळा कसा पलटी करायचा ते दाखवते मी. हे कॅनव्हास आहे आणि हे कापड आहे, याच्यामध्ये प्रॉपर असा गळा ठेवायचा आहे एकसारखे. याच्यामध्ये अशी पलटी मारायची आहे आणि टोटली 1 सेंटीमीटरची शिलाई मारायची आहे, कारण हा बंद गळा असल्यामुळं आपण 1 सेंटीमीटरची शिलाई मारतो. आता मी इंटरलॉक मारत नाहीये, त्याच्यामुळे मी एकदम कडेला टिप मारतीये. अशा प्रकारे दुसराही गळा सेम त्याच प्रोसिजर मध्ये अशा प्रकारे एकावर एक ठेवायचा, याच्यावर कॅनव्हास पलटी करायचा आणि 1 सेंटीमीटरची टिप मारायची.
अशा प्रकारे मी 1 सेंटीमीटरची टीप मारून घेतलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. किनारेही मी कडेलाही मारतीये कारण त्याचा छटका मारून घ्यायचा आहे, हे बाहेर काढायचंय टोटली. हे बघा असं याला पायरी येता कामा नये. हे बघा असं प्रॉपर आलं पाहिजे. तर याला किनार मारून घ्यायची टोटली. एवढा सुरेख गळा दिसतो ना हा, खूप सुंदर दिसतो. तुम्हाला दाखवतेय, खूप सुंदर दिसतो हा गळा, बघू शकता. आता किनार मारून घेतेय मी. अशा प्रकारे किनार मारून घेतली. तुम्हाला मगाशीही दाखवलं मी फ्रंटच्या गळ्याला किनार कशी मारायची. आता सेम त्याच प्रोसिजर मध्ये यालाही तुम्हाला किनार मारायची आहे, ती कशी ते बघा. आणि कप्स लावून घेतलेले हे बघू शकता तुम्ही. त्याच प्रोसिजर मध्ये मी किनार मारते, बघा टोटली गळ्याला किनार मारून घेतलेली मी. आता हे अशा प्रकारे दिसतो गळा. इथे जे आहे ते कापड थोडस म्हणजे कव्हर अप व्हायला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे जिथे कापड प्रॉब्लेम वाटेल तुम्हाला तिथे डबल टिप मारायची, लॉक करायचे परफेक्ट, म्हणजे जेणेकरून कापड फसकणार नाही. अशा प्रकारे ह्याही साईडला किनार मारून घेतली, बघू शकता. अशा प्रकारे मी टोटली याही साईडला किनार मारून घेतलीये, जेणेकरून वरच्या जी पट्टी लावतो आपण तिथे कुणाला बऱ्याचपैकी शेप परफेक्ट येत नाही आणि फिनिशिंग काच बटन लावल्यानंतर खूप खराब दिसते. अशा जर तुम्ही स्ट्रीप टिप्स वापरली तर ते बिलकुलही खराब दिसत नाही. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी एकदम प्रॉपर बसते ते कॅनव्हास कपडा अशा प्रकारे. आणि शिवाय तुम्हाला वर खालीही होत नाही, कारण तुम्ही पूर्णपणे माप घेतलेलं असतं. हे बघू शकता हा फ्रंटचा गळा आहे. हे बरेच जण म्हणतात बोटनेक आहे, पण हा बोटनेक नाहीये, हा राऊंड नेक आहे. बोटनेक प्रॉपर बोटच्या आकाराचाच असतो. अशा प्रकारे तुमचा बॅकचा गळा झालेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला असा घातल्याच्या नंतर इथे कव्हर अप होतो, इथे तो प्रॉपर असा दिसतो. तो घातल्यानंतर खूप सुरेख दिसतो. तुम्हाला आता त्याला काच बटन पट्टी कशी लावायची ते दाखवतीये, ते खूप महत्वाचा पॉइंट आहे.
अशा प्रकारे मी माप घेऊन टिप मारून घेते, फोल्ड मारून. हे बघा, इथे माझं माप येतंय. अशा प्रकारे मी पूर्ण टिप मारून घेतलेले आहे. मी कट करते. आता हे पलटी करायचंय आपल्याला टोटली. स्क्वेअर केल्यानंतर अशा प्रकारे स्क्वेअर केलाय मी, ज्या साईडने ओपन होता त्या साईडने. हे बाहेर काढायला खूप थोडस त्रास देत, प्रॉपर बाहेर काढून घ्यायचं अशा प्रकारे. तुमच्याकडे स्केल असेल किंवा पेन असेल त्याने जरी तुम्ही हे कव्हर केलं तरीही चालतं, किंवा कात्री तर आपल्या कंपल्सरी मशीनवर असतेच, त्याने टोकं काढून घ्यायचे. हे अशा प्रकारे आपला बॉक्स तयार होतो. हा बॉक्स आपल्याला जेणेकरून डाव्या साईडला आला पाहिजे, म्हणजे आपल्याला हुक्स लावायला प्रॉब्लेम येत नाही. बघू शकता, अशा प्रकारे मी पूर्ण त्याला टिप मारून घेतेय. दुसरी ही टिप मारून घेते मी, जेणेकरून ते पलटी पडायला नको बाहेरच्या साईडला. हे बघा, अशा प्रकारे आतली बाजू होती, अशा प्रकारे बाहेर. इथे आपल्याला आय करायचे आहे दोन, म्हणजे जेणेकरून हे हुक इथे लावलेले हुक हे किती सुंदर अशी फिनिशिंग दिसते बघा. हे बघा, हे असे आय केल्याच्या नंतर इथे लावले जाते, म्हणजे ते दिसणार नाही. हे बघा, तशाच प्रकारे मी खालीही करून घेते, पण खालची तशी प्रोसिजर नाहीये. आता हे जे आहे हे तुम्हाला टोटली किनार मारायचे आहे याच्यावर. टोटली तुम्हाला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. हे फोल्ड करून घेतले. हे बघा, टोटली अशी किनार मारायची आहे. वरच्या बाजूला आपण जास्त कापड सोडले, कारण जेणेकरून कधी कधी तब्येत जर झाली तर वरच्या बाजूचा प्रॉब्लेम येतो आणि ते परफेक्शन दिसत नाही. त्याच्यामुळे जर तब्येत झाली तर आपल्याला पुढे सरकून लावता आले पाहिजे काय दोऱ्याचे. हे बघू शकता, अशा प्रकारे इथेही मी किनार मारून घेतलीये. सेकंड टिप पण मी मारून घेतलीये. हे बघा, अशा प्रकारे माझी दुसरी ही टिप मी त्या पाकाच्यावर मारून घेतलेली आहे. इकडे बघू शकता की तुम्ही सुंदर असा गळा तयार होणार आहे. हे बघा, प्रॉपर कव्हर अप तेवढ्याच काठात तेवढ्याच अंतरावर टोटली गळा दिसतोय तुम्हाला, बिलकुलही कुठला प्रॉब्लेम नाहीये, काही नाहीये. तर अशा प्रकारे आपले सगळं टोटली गळा लावून झालेला आहे. कॅनव्हास कापण्यापासून ते गळा स्टिच करून पूर्ण पट्ट्या कशा लावायच्या इथपर्यंत मी दाखवले आहे. लाईक आवर्जून लाईक करा, शेअर करा, म्हणजे मला पुढील नवनवीन व्हिडिओ शेअर करता येतील. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते कमेंटमध्ये कळवा किंवा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे बऱ्यापैकी व्हिडिओजमध्ये, मी कॉन्टॅक्ट करून विचारलं तरीही चालेल.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. आता मी याला तुम्हाला कप्स कसे लावायचे तेही शिकवलंय. शिवाय तुम्हाला गळे कॅनव्हासवर कसे काढायचे आणि ते कसे स्टिच करायचे तेही दाखवलंय.